नमस्कार मित्रांनो, मी Prashant पाटील पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपलं नाशिकच्या या नवीन भागात स्वागत करतो. तर आता आपण सटाणा तालुका नाशिक जिल्ह्यामधील देवळाणे या गावात आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण जोगेश्वर मंदिराला आलो आहोत. ह्या मंदिराला नाशिक जिल्ह्याचं किंवा महाराष्ट्राचं सुद्धा खजुराहो म्हणून ओळखलं जातं. तर ती ओळख त्याची अशी का आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग.
दोधाड नदीच्या तीरावर असणाऱ्या देवळाणे ह्या गावात जोगेश्वर किंवा जोगेश्वरी या नावाने परिचित असणारे 12व्या शतकातील एक देखणे शिल्पमंदिर साकारलेले आहे. खजुराहोच्या कामशिल्पाप्रमाणे या मंदिरावर देखील कामशिल्पे मोठ्या प्रमाणात असल्याने या मंदिराला जोगेश्वर कामदेव मंदिर म्हणूनही ओळखले जाते. पूर्वाभिमुख मंदिराची रचना मुखमंडप, सभामंडप, अंतराळ व गर्भगृह अशा स्वरूपाची आहे. तारकाकृती आकाराच्या अष्टकोनी दगडी चौथऱ्यावर मंदिराची सुरेख उभारणी केली आहे. मंदिराच्या बाहेर बसूनच मंदिराची बाह्य रचना पाहत भान हरपायला होते. मुखमंडपाच्या बाह्य भिंतीवर मैथुन शिल्पे, युगलशिल्पे, नागशिल्पे, मकरशिल्पे, भारवाहक यक्ष, कृष्णगोपिका लीला, वाद्य वाजवणारे यक्ष, शिवपार्वती, गणपती, खांबांची नक्षीदार रचना, अंतराळ, सभामंडप, गर्भगृह या सर्वांवर अक्षरशः बारीक आणि नक्षीदार कलाकुसरीची रेलचेल आहे. सभामंडपात कोरलेला सारीपाटाचा खेळ असो, युद्धाचे प्रसंग असो किंवा पानाफुलांचे अथवा भौमितिक नक्षीकाम, सारं काही अद्भुत आणि विलोभनीय. आपला हा पुरातन ठेवा पाहताना अगदी स्तिमित व्हायला होतं. प्राचीन भारतीयांची भान हरपून टाकणारी ही कलाकृती प्रत्येकाने एकदा अवश्य पाहायलाच हवी.